राम राम.
राम राम. कसं काय बरं आहे?
बरं आहे बाबा.
माणसानं काहीतरी केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
या जगात जगायचं ठरलं तर माणसाने खरोखर काहीतरी केलं पाहिजे.
बर. केलं पाहिजे.
नाहीतर माणसाचं जीवन म्हणजे क्षणभंगूर पाण्याचा बुडबुडा, कधी फाट दिशी फुटल त्याचा तपास नाही.
तपास नाही.
अरे त्याची म्हण आहे, मनानच मोठा करतो ताठा कीर्ती त्याची होईल का?
काय रे? नाही.
परणार घरी आणता घरची लक्ष्मी असेल का?
नाही रे.
वडाची साल पिपळाला लागेल का?
अरे शक्य आहे का?
वळचणीचं पाणी आड्याला जाईल का?
अजिबात नाही.
तुझं पोरग मला बाप म्हणेल का? काय रे मामा म्हणेल नाही का?
मामा म्हणजे मामा. मग
Shut up nonsense, I see guest house.
काय म्हणला?
अरे कपडे होऊन पारक कर. ए, ए, चाळीस हजार रुपये नुसती ड्रेसची शिलाई आहे, चाळीस हजार.
काय रे? चाळीस.
त्यातल्या त्यात आपलं शिक्षण भरपूर झालेलं आहे.
किती रे?
अरे त्याच्या आईला आपल्याला तसं आवडत नाही.
हा.
दुसरी तिसरी शिकायचं, नाईन्टी मारायची, तमाशात येऊन लुख्खी शायनिंग मारायची, हे जमत नाही आपल्याला.
बर. मग
I have not interest in subject, जमत नाही आपल्याला. शिक्षण फॉरेनला झालं, फॉरेनला.
ए, शिक्षण तुझं फॉरेनला हो नाही तर अमेरिकेला हो, शिक्षण झाले किती एवढं सांग.
यस करेक्ट, हा महत्वाचा मुद्दा आहे.
हा.
शिक्षण झालं किती?
किती?
S S C, H S C, B S C, L L B, P H D, bar at law.
काय म्हणला?
S S C, H S C, B S C, L L B, P H D, bar at law, सगळ्या डिग्र्या बाद.
बस.
एका डिग्रीचा उपयोग झाला नाही.
काय रे?
शेवटी मी एमबीबीएस एमडी झालो. एमडी, एमडी कळतं का? एमडी, एमडी म्हणजे सगळ्या डॉक्टरच्या वरचा कंपाऊंडर, सिव्हिल ऑफ सर्जन.
एमडी म्हणजे काय रे? कंपाऊंडर. मग म्हणजे डॉक्टर.
तू सरळ डॉक्टर म्हण. डॉक्टर का झालो?
काय झालं रे?
डॉक्टर म्हणजे देव माणूस.
देव माणूस.
डॉक्टरांबरोबर माणसाने नेहमी खरं बोलावं, आजार चोरू नये.
नाही.
मग फॉरेनहून भारतात आलो.
बर.
भारतात आल्यानंतर मोठा दवाखाना टाकला.
मोठा.
आता दवाखाना टाकल्यानंतर पहिलंच पेशंट माझ्याकडे आलं.
नंतर कुठलं रे?
आता त्या पेशंटला होता हरण्या नावाचा रोग.
खरं काय?
हा, हरण्या नावाचा रोग म्हणल्यानंतर त्याचा अवघड ठिकाणचं ऑपरेशन.
मग बर.
मग त्याच्या अवघड ठिकाणच्या दोन गोळ्या काढल्या, टेबलवरती ठेवल्या.
ठेवल्या.
त्याला कसं झालं काय माहिती राव, तो ऑपरेशन थिएटर मध्ये कसं कुठून तरी मांजर आलं.
मांजर आलं.
हा, आणि त्या मांजरानं मात्र दोन गोळ्यातली एक गोळी पळवली.
कस काय रे?
मी तर चिनबिन झालो.
मग
डॉक्टर माणूस, चालवलोच डोकं.
हा.
दवाखान्याच्या पडवीत ते कुत्रं झोपलेलं होतं.
गड्डी नावाचं.
लगेच कंपाऊंडर नर्स त्यांना ऑर्डर केली, जा म्हणलं या कुत्र्याचा पाठलाग करा आणि याची गोळी काढून आणा.
हा. कुत्र्याची.
मग काय डॉक्टर बोलेन, सगळा दवाखाना डाग डागा आले.
मग
कंपाऊंडर नर्स त्यांनी त्या कुत्र्याचा पाठलाग केला आणि त्याची गोळी काढून आणली.
कुत्र्याची.
मग ती कुत्र्याची एक गोळी आणि या पेशंटची पहिली गोळी, ऑपरेशन सक्सेसफुल झालं.
मग रे?
पेशंट शुद्धीवर आलं आणि मग पेशंटला विचारलं, का हो आता कसं काय बरं वाटतंय का?
बर. काय रे? पेशंट काय म्हणलं?
बरं वाटतंय म्हणे.
खरं?
मग त्या पेशंटला आठ दहा दिवसाच्या गोळ्या दिल्या. पेशंट घरी गेलं, आठ दहा दिवसांनी परत आलं.
कस काय आलं?
त्याईला म्हणलं आता कसं काय आलं बोल पेशंट? का म्हणलं आता कसं काय बरं वाटतंय का? बरं वाटतंय म्हणे, पण लघवी करताना एक टंगडा आपोआप वर होतंय.
हा.
अरे ही जमल का माणसाची गोळी आणि कुत्र्याची गोळी त्याला ना आलाय का?
टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पाजत नाही. पाजला सिंगल तर जगाच्या बाजारात त्याची मात्र हिंगल केल्याशिवाय कोणी राहत नाही.
हा. राहत नाही.
त्याच्याकरता माणसानं जगाच्या बाजारात जरा जपूनच पाऊल टाकायला पाहिजे. कानाचा आणि डोळ्याचा चार बोटाचा अंतर आहे हेही माणसाने विसरायला नको, नाहीतर भरमा भरमात आबाळ दोनच बोट राहत, तिथून खाली पडतो माणूस.
दुसरा नको. बरं बोलवण्याचं कारण होय.
गावची यात्रा, त्याच्याकरता चार सहा शहाण्या चांगल्या माणसांची गरज आहे.
गरज आहे.
चांगली माणसं यात्रा कमिटीत असली, यात्रा महिनाभराची असली तरी व्यवस्थित पार पडते.
हा. पार पडते.
पण यात्रा कमिटीत चांगली माणसं असण्याला फार महत्व आहे.
महत्व आहे.
आपल्या जीवाचा जीवलग मित्र विजय पाटोळे रांजणगावकर, त्याला बोलून घेतो मी.
कोण रे? आलाय का? बोलो.
अरे विजू, राम राम. काय रे भाऊ?
कसं काय चाललंय मित्र?
बरं आहे बरं आहे.
आणि तुझं कसं काय चाललंय भाऊ?
बरं चाललंय.
अरे पण रे लई दिवसाने भेटला गड्या.
हा हा ना,
भेटला तर भेटला, जिवंतच भेटला रे.
मुर्दा पाहतो का?
तसं नाही बाबा, मागं कोरोनाचा ब्रेक चालू होता, त्या महामारीतून कोण वाचलं कोण मेलं, देवाची कृपा आई बाबाची पण नाही, म्हणून आपण परत एका मेरेल भेटलो.
बर. हा
त्यासाठी चांगलं वागा, चांगलं राहा, आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होईल असं कधी वागू नका मित्रांनो.
हा बरोबर बरं आहे.
बाकी सगळं बरं चाललंय ना? देव थोबाडीत ठेवून रे.
हा काय?
अरे काल सकाळच्या बारी याचा फोन आला. आता म्हणलं जीवाचा जीवलग मित्र पाठरे भेटायला म्हणलं ताबडतोब केलं पाहिजे.
येता गेलं पाहिजे.
घरातून बाहेर पाऊल टाकणार तेवढेच बायको म्हणजे काय झालं, कुठं गडबडी निघालाय.
हा
बघ
अगं म्हणलं जीवाचा जीवलग मित्र पाठरे भेटायला मला गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे.
बायको म्हणजे अजिबात जमणार नाही, मला शेजारी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, तुम्ही म्हशीची धार काढायला जावा.
काय
आता थोडं बायकोचं ऐकलं पाहिजे.
ऐकलं पाहिजे.
टप्पूने आपली बादली उचलून गेलो म्हशीच्या गोट्यात, बसलो धारला, सडाव पाणी मारणार अशी म्हणतो, म्हशीला लात मारली, बादली घरात मी अंगणात.
मग बघ रे
तळपाय जग मस्तकाला गेली. आता म्हणलं करायचं काय, इकडे तिकडे पाहिलं शेजारी कासरा पडला होता, तो कासरा घेतला, म्हशीचं पाठीमागचं पाय बांधलं.
पाणी लागतं
आता म्हैस लात मारीन का?
हा
कशी काय
परत बादली घेतली, धाराला बसलं, सडाव पाणी मारणार असं जे म्हणतो, म्हशीन शिपट मारला, डोळ्याला आले.
हाय राव.
तळपाय जग मस्तकाला गेली आणि म्हणलं जीवाचा जीवलग मित्र पाठरे भेटायला म्हशी नाटकं लावल्यात, आता करायचं काय?
हा. नाटक लावले. काय
पळत पळत घरात गेलो, घरातून एक कासरा आणला, म्हशीचं शेपट बांधला, शेपट टांगला आड्याला.
हा. वर
आता तुम्ही मला एक सांगा, खाली म्हशीचं पाय बांधल्यात, शिपूट आड्याला टाकले, आता म्हैस नखरं करीन का?
हा
अरे पण तो शेपटाचा फटका लागला जिवारी डोळ्यावर, मला सण नाही झालं, मला आलं मुतायला.
बर. हा
जायला
आता म्हणलं मुताई जर लांब जावं तर परत म्हैस पाहणार चोरी.
हा
आपल्या तिथे शेजार फिरलं, चेन वगैरे खुलली, लगीला सुरुवात केली, लगी वगैरे झाली, चैन लावणार, तेवढ्यात बायको आली नवीन.
हा बायको आली?
बाईक आली.
बायकोनी पाहिलं सगळं दृश्य, खाली म्हशीचं पाय बांधल्यात, शिपूट आड्याला टाकलंय, माझी चेन खोली. बायको मला कशी म्हणते, काय झाली रातचं माझ्या संग दिवसा म्हशी संग
कशी रे?
रातचं माझ्या संग दिवसा म्हशी संग. इकडे गाढवा, तुझी बायको असं का म्हणली असं?
काय झालं लो? का रे पटरे का म्हणले असं?
अरे तिला तिच्यातला आणि म्हशीतला फरक कळला नसन.
बरोबर. ए, ए, तुझ्या माईच्या आवडत तुझ्या काय झालं लागला बॉम्बला ना?
अरे मग तुझ्या माहिती भुसकाट उधळलं तुझे. बाजरीच्या भाकरी बरोबर बासुंदी खाल्ल्यासारखं का बॉम्बलायला लागला? का मी तुला घोळ खोशा वाटलो? हे हे
नाही असं नाही मित्रांनो. अरे टिंगल केल्याशिवाय कोण सिंगल बसते का बाबा?
बरोबर.
इथं बोलवण्याचं कारण चार दिवस आली गावची यात्रा, त्यासाठी छोटा मोठा तमाशाचा कार्यक्रम आणला पाहिजे.
गावची यात्रा. हा हा बरोबर.
पण आपण जमलो तिघ जण, तीन ते घडण काम बिघडण.
हा कोण?
आपला चौथा मित्र देवा मोरे बुलढाणेकर, याला मी ताबडतोब आवाज, अरे देवा राम राम.
बर.
पाटोळे, तुमचं पठारे आनंद आनंद मजेत चाललंय.
बरं चाललंय बाबा. हा मजेत.
तुमचं बरं चाललंय, माझं सुद्धा बरं चाललंय.
हा अरे तरी मी विचार करतो नेमका देवा गेलाय कुठं, कुठे गेला भाऊ?
हा गेला दीड महिना मी गावात नाही, विदेशात.
विदेशात.
हो, जर्मनी.
विदेशात म्हणजे कुठं? जर्मनीला.
हा जर्मनी.
बघ रे, आपला मित्र जर्मनीला जाऊन आला. अरे देवा, ते जर्मनी बरीच लांब असेल रे.
हा हा जर्मनी लांब आहे तिकडे, परभणीच्या पलीकडं.
हा
लांबचा प्रवास तुम्हाला नाही कळत, तुम्ही बावळट खेळायचे माणसं.
बरं जाऊ दे, कुठे का असं गेलता कशाला ते सांग.
फिरायला एन्जॉय करायला गेलतो.
फिरायला बरं एन्जॉय.
हा आता जर्मनीचं जेवण वेगळं, आपल्या भारताचं जेवण वेगळं.
हा बरोबर बरोबर.
आपल्या महाराष्ट्रातली बाजरीची भाकर खाल्ली, हिरव्या मिरचीचा ठेचा खाल्ला, एक तांब्यावरून पाणी पिलं, माणसाचं पोट कसं तुमची फुगतं.
हा हा बर बघतो बघतो बरोबर.
आणि जर्मनी सगळं ते चमच्यानं खायचं, आपल्याला खाता येते का?
हे कसलं जमतंय बे?
मी चमचे दिली फेकून, भूक लागली होती, गप्पा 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 खायला सुरुवात केली.
बर हा बर हा बर खळखळ करायला लागलं.
पोट फुगलं, पोट डमारलं आणि पोट लागलं खळखळ करायला. आणि मला आली संडासला.
संडासला येणं काय नाही सर त्यात काय.
आता मला इकडे तिकडे धारा झुरपाच्या पाठी मग बसून जमल का? आपलं गाव आपण तंटामुक्त केले, गाव हागंतरी मुक्त केले, गावात ग्रामसभेला आपण राबवले, संत गाडगे महाराज आम्ही राबवले.
हा बरोबर. तंटामुक्ती केले, हागंदारी मुक्त केले. बरोबर आहे बरोबर आहे.
मग या ठिकाणी घाण करण्याचं कारण काय?
नाही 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 अगदी बरोबर.
म्हणलं कुठेतरी सुलभ शौचालय बघितलं पाहिजे. एक गल्ली फिरलो, दोन गल्ल्या फिरलो, तीन गल्ल्या फिरलो, चौथ्या गल्लीत मला सुलभ शौचालय दिसलं.
बर बर मग रे.
गडबडीत गेलो, खिशातली दहा रुपयाची नोट काढली, त्या माणसाला दिली, दहा रुपये घ्या, मला पहिले अर्जंट जाऊ द्या.
हा हा बर मग
तर मला जा, मला मोकळं दे, मला मोकळं दे.
बर काय रे?
आता आतमध्ये गेलो, प्रकार बघतोय काय, खाली काचा, मागं काचा, पुढं काचा, इकडं काचा, इकडं काचा, वर काचा, तम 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 संडास चमकायला लागलो.
अरे जर्मनी भोवती.
मी म्हणलं इथं घाण करायची नाही, इथं स्वच्छता मोहीम राबवून दाखवायची.
हा स्वच्छता मोहीम राबून दाखवायची.
मग तुला माहिती आहे, पहिल्यापासून मला पेपर वगैरे सवय असं नाही, खिशातला पेपर काढला, पेपर खाली आथरला आणि पेपरावर हागलो.
कस काय? हा कायम खिशात पेपर असतो ते. हा बर हा शबास.
पेपरावर स्वच्छता मोहीम.
स्वच्छता मोहीम. बर टाकायचं कुठं?
मला इकडे घाण कुठं टाकायची? असा पेपर उचलला, असा वर फेकला, अख्खा मसाला पेपर सहित वर फेकायला चिटकला.
बर ए बर मग रे.
एकदम ओके म्हणलं, आता आपण स्वच्छता मोहीम राबवलेली आहे, निघा बाहेर.
हा बरोबर. बर हा
मी जसा बाहेर निघलो तर ते माणूस बादलीन ब्रश घेऊन साफसफाई करायला आतमध्ये घुसला.
साफसफाईवाला.
इकडं बघतोय तिकडं बघतोय, ते घाबरला ना, एवढ्या गडबडीत हा माणूस आला होता आणि घाण कशी नजर पडत नाही.
मग हा बरोबर आहे बरोबर.
त्यांनी इकडे तिकडे बघितलं, अचानक त्याची नजर वर गेली.
हा वर.
वर त्यानं जसं बघितलं, बादलीन ब्रश फेकून दिला.
हा बर हा
पळत माझ्याकडे आला, भाऊ मला इकडे इकडे. मी गेलो, म्हणलं का दादा? मला पाचशे रुपये तुम्हाला बक्षीस.
पाचशे रुपये.
पाचशे रुपयाची कडकडून बक्षीस.
तिच्या आईला चंगळ झाली पाचशे बांधव.
मी त्याला विचारलं, म्हणलं का हो दादा, आमच्या भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्यात आम्ही कुठल्याही सुलभ शौचालयात गेलो त्या ठिकाणी आम्हाला दहा रुपये खर्च येतो, तुम्ही मला पाचशे रुपये बक्षीस देण्याचं कारण काय?
काय? हा बर हा बर बरोबर आहे. देण्याचं कारण काय?
तर फक्त मला मला एवढं सांगा, तुम्ही वर ढोंगण करून कसं का हागले?
काय रे? काय लागलाय सांगाय?
तुला काय खरं वाटलं का?
मग
अरे झोपेतून उठून स्वप्न पडलं ते सांगतो तुला.
स्वप्न पडलं होतं वय.
<laughs> वर पाहू नको, डोळ्यात पडल.
का रे? ते काम फडक ठेवून आता ठीक आहे की रे?
टिंगल गेली रे.
आपण तुला कशासाठी बोलवले बाबा?
काय भानगड काय?
गावची यात्रा आली, त्यासाठी आणायचा तमाशा.
यात्रा, तमाशा, एकच तमाशा, महाराष्ट्रात सर्वात मोठा तमाशा, वग सम्राट कैलासवासी तुकाराम खेडकर स तमाशा शिरोमणी पांडुरंग मुळे मांजरवाडीकर लोकनाट्य तमाशा मंडळ, केंद्र नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तुझ्या नजरेत कोणता तमाशा आहे? कोणता रे? कोणता
पुणे जिल्ह्यातला तमाशा आहे, एक नंबर तमाशा आहे. किती पैसे लावले हा तमाशा आणायचा.
चांगला तमाशा आहे, किती पैसे गेले चालेल, पण हाच तमाशा आपल्या गावाला आणायचा.
केंद्र मंदिर हा.
चला निघायचं, चला बरं.
काय ना, चला चला चला.